नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरस भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सर्व IMP असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला नक्की पाहायचा आहे. यामध्ये जवळपास सर्व प्रश्न आपण IMP cover केले, तसेच एक्स्ट्रा माहिती ही अतिशय महत्त्वाची एक्स्ट्रा माहिती जी परीक्षेमध्ये बघा 100% विचारली जाते अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेतलेली आहे. म्हणजे जवळपास त्या संबंधीचा कोणता जरी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला यायलाच हवं अशी माहिती आपण कव्हर करून घेतलेली आहे. याचा आपला पाठ असणार 279वा. या पाठमध्ये आपण जून 2025 या महिन्यातील महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ अतिशय IMP असणार आहे. प्रश्न पहिला आहे, BCCIच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? उत्तर सांगण्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. प्रश्न सांगतो पुन्हा एकदा, BCCIच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय अ राजीव शुक्ला. तर BCCIच्या अध्यक्षपदी राजीव शुक्ला यांची निवड करण्यात आलेली आहे. BCCIचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर रॉजर बिनी हे सध्याचे अध्यक्ष आहेत. त्यांनी अजूनपर्यंत पद हे सोडलेले नाही, परंतु जुलै 2025मध्ये किंवा जुलै 2025मध्ये वयाच्या 70 वर्षे पूर्ण झाल्यानंतर ते हे पद सोडणार असून त्यांच्या जागेवर राजीव शुक्ला हे BCCIच्या अध्यक्षपदाचा कारभार हे सांभाळणार आहेत. आता असं का? तर एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो. तर बघा, BCCIच्या नियमानुसार बघा, वयाची 70 वर्षे पूर्ण झाल्यावर किंवा वयाची जेव्हा 70 वर्षे पूर्ण होतात तर त्यांना BCCI जे काही अध्यक्ष असतात बघा, तर त्यांना ते पद सोडावे लागते. त्यासाठी राजीव शुक्ला हे आता रॉजर बिनी यांच्या जागेवर BCCIच्या अध्यक्षपदाचा कारभार सांभाळणार आहेत. असं का? तर रॉजर बिनी हे जुलै 2025मध्ये 70 वर्ष पूर्ण होत असल्या कारणाने त्यांना हे पद आता त्या ठिकाणी सोडावे लागणार आहे. रॉजर बिनी हे BCCIचे कितवे अध्यक्ष होते? तर 37वे अध्यक्ष होते, नाही सॉरी, 36वे अध्यक्ष होते. राजीव शुक्ला हे 37वे अध्यक्ष असणार आहेत, 37वे. त्यांच्या अगोदर रॉजर बिनी अगोदर सौरव गांगुली होते, सौरव गांगुली हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जर आपण BCCIबाबत माहिती पाहिली तर BCCIची स्थापना झाली होती 1928 साली, सर्वांना माहिती असेलच. तर 1928 साली BCCIची स्थापना झाली होती. BCCIचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. BCCIचे सध्याचे सचिव कोण आहेत? तर देवजित सैकिया BCCI सचिव आहेत बघा, देवजित सैकिया. BCCIचे CEO कोण आहेत? हेमांग अमीन. हेमांग अमीन हे BCCIचे सचिव हे आहेत, CEO. सचिव पाहिलं देवजित सैकिया. गौतम गंभीर नाव लक्षात ठेवा. तर गौतम गंभीर हे भारताचे सध्याचे मुख्य प्रशिक्षक आहेत. मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? तर गौतम गंभीर. हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत बघा, जे परीक्षेमध्ये विचारले जातात. CEO, त्यानंतर मुख्य प्रशिक्षक, अध्यक्ष कोण आहे, सचिव कोण आहे, असे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी महत्त्वाचे पद आपण कव्हर करून घेणार आहोत. BCCI sorry, भारताचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? गौतम गंभीर. हे झाले पुरुषांचे. महिलांचे जर विचारले तर अमोल मुजुमदार हे महिलांचे मुख्य प्रशिक्षक आहेत. भारताचे फलंदाजी कोच आहे कोण आहेत? फलंदाजी प्रशिक्षक सितांशु कोटक आहेत, सितांशु कोटक. आणि गोलंदाजी प्रशिक्षक कोण आहेत? तर मॉर्ने मॉर्केल, साऊथ आफ्रिकेचे वेगवान गोलंदाज होते बघा, ते सध्या भारताचे गोलंदाजी प्रशिक्षक आहेत बघा. एवढी महत्त्वाची माहिती इथे आपण कव्हर करून घेतलेली आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारत आणि इंग्लंडमध्ये खेळवण्यात येणाऱ्या पतौडी ट्रॉफीला कोणते नाव दिलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, 100% विचारला जाणार. प्रश्न काय आहे? तर भारत आणि इंग्लंडमध्ये खेळवण्यात येणाऱ्या पतौडी ट्रॉफीला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, भारत आणि इंग्लंडमध्ये 5 कसोटी सामन्यांसाठी बघा महत्त्वाची ट्रॉफी होणार आहे बघा, जिचं अगोदरचं नाव होतं पतौडी ट्रॉफी. 20 जूनपासून हिला सुरुवात होणार आहे. आणि कर्णधार कोण असणार आहे, प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर भारत आणि इंग्लंड दौऱ्यामध्ये जो काय आपला भारताचा कर्णधार कोण असणार आहे? तर भारताचा कर्णधार असणार आहे शुभमन गिल. शुभमन गिल हा भारताचा कर्णधार असणार आहे. रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर शुभमन गिलवर कर्णधार पदाची जबाबदारी ही सोपवण्यात आलेली आहे. आता तिन्ही फॉर्मॅटमध्ये वेगवेगळे कर्णधार असणार आहेत. ODIमध्ये रोहित शर्मा, टेस्टमध्ये शुभमन गिल आणि T20मध्ये सूर्यकुमार यादव, हे लक्षात ठेवायचं आहे. तर प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न होता दुसरा, भारत आणि इंग्लंडमध्ये खेळवण्यात येणाऱ्या पतौडी ट्रॉफीला कोणाचे नाव देण्यात आलेले किंवा कोणते नाव देण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय क अँडरसन आणि तेंडुलकर ट्रॉफी. तर जी काही पतौडी ट्रॉफी होती, तर या पतौडी ट्रॉफीला अँडरसन आणि तेंडुलकर ट्रॉफी असे नामकरण करण्यात आलेले आहे. अँडरसन हा इंग्लंडचा वेगवान गोलंदाज होता आणि तेंडुलकर तर आपल्याला माहिती असेल, तर ज्याला आपण क्रिकेटचा देव म्हणतो बघा, तर असा तेंडुलकर आणि अँडरसन या दोघांचे महत्त्वाचे काही पुरुष आहेत बघा क्रिकेटमधील, तर यांची नावे आता पतौडी ट्रॉफीला देण्यात आलेली आहेत. इथे एक प्रश्न सांगतो, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही कोणत्या दोन देशांमध्ये खेळवली जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे, कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी, जशी पतौडी ट्रॉफी आहे तशीच बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आहे जी कोणत्या दोन देशादरम्यान खेळवली जाते?
कमेंट करून सांगायचं आहे. दी ॲशेस देखील महत्त्वाचं आहे, जे बघा ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या दोन देशादरम्यान खेळवली जाते दी ॲशेस, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारतामध्ये एकूण रामसर स्थळांची संख्या ही किती झालेली आहे? तर भारतामध्ये एकूण रामसर स्थळांची संख्या ही पर्याय ब 91 झालेली आहे. अगोदर 89 होती. त्यानंतर 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बघा आणखीन 2 स्थळांचा रामसरमध्ये बघा समावेश करण्यात आलेला आहे आणि 89 आता रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे भारतामध्ये? तर 91 झालेली आहे, लक्षात ठेवायचं 91. आता जी काही दोन ठिकाणे आहेत बघा ती आपण कव्हर करून घेऊया. तर नुकतंच दोन ठिकाणांना रामसर स्थळांचा दर्जा देण्यात आलेला आहे. 5 जून जो काही जागतिक पर्यावरण दिन बघा आपण साजरा केला, तर या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भारतातील दोन ठिकाणांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. जी दोन्ही ठिकाणी बघा राजस्थानमधील आहेत. एक आहे खिचन वेटलँड साईट. आपण ही सर्व माहिती टेलिग्रामवर अपलोड करणारच आहोत, त्यापूर्वी हा व्हिडिओ कव्हर करून घेऊया. तर खिचन वेटलँड साईट हे झालं पहिलं. त्यानंतर मेनार वेटलँड कॉम्प्लेक्स, दोन नावे सांगतो, खिचन आणि मेनार या दोन्ही ठिकाणांचा रामसर स्थळांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. त्यानंतर जागतिक पाणथळ दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो बघा, तर जागतिक पाणथळ दिवस हा 2 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. जागतिक पर्यावरण दिन हा 5 जूनला साजरा करण्यात येतो. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न सांगतो, आशियामध्ये सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या कोणत्या देशात आहे? तर आशियामध्ये सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या ही आपल्या भारतामध्ये आहे, जी 91 झालेली आहे. त्यानंतर रामसर स्थळांच्या यादीमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा रामसर स्थळांमध्ये तिसरा क्रमांक लागतो. कितवा? तिसरा क्रमांक, यादीमध्ये तिसरा क्रमांक लागतो. पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर UK, Britain हा पहिल्या क्रमांकावर असून 176 रामसर स्थळे आहेत. इंग्लंडमध्ये किती? 176 रामसर स्थळे आहेत आणि 176 रामसर स्थळांसह UK हा पहिल्या क्रमांकावर आहे जागतिक रामसर स्थळांच्या यादीमध्ये. त्यानंतर रामसर हे कोणत्या देशातील शहर आहे? तर प्रश्न विचारला जातो बघा कधी कधी, तर इराण. रामसर हे इराण देशातील शहर आहे, लक्षात ठेवायचं इराण. त्यानंतर 2 फेब्रुवारी 1971ला काय 2 फेब्रुवारी 1971ला पाणथळ क्षेत्राचा विकास करण्यासाठी तसेच बचाव करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, पाणथळ क्षेत्राचा विकास आणि बचावासाठी केव्हा आंतरराष्ट्रीय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते? तर 2 फेब्रुवारी 1971 साली या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. भारत हा रामसर करारामध्ये केव्हा सामील झाला होता? तर 1 फेब्रुवारी 1982 साली. 1 फेब्रुवारी 1982 साली भारत हा सामील झाला होता. भारतामध्ये सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तमिळनाडू. तमिळनाडू राज्यामध्ये सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या आहे किती? 20. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये 10. भारतातील पहिले रामसर स्थळ हे 1981 साली बघा समाविष्ट करण्यात आले होते. त्यावर्षी 2 रामसर स्थळांचा दर्जा देण्यात आला होता. त्यामध्ये एक आहे चिल्का सरोवर जे ओडिसा राज्यामध्ये आहे आणि दुसरं आहे केवलादेवी राष्ट्रीय उद्यान जे राजस्थानमध्ये आहे. हे दोन 1981 साली रामसर स्थळांमध्ये बघा समाविष्ट झाली होती. प्रश्न विचारला जातो, भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ कोणते? तर भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ आहे सुंदरबन जे पश्चिम बंगालमध्ये आहे. आता सर्वात मोठे पाहिलं तर सर्वात लहान कोणते आहे? तर रेणुका. तर रेणुका हे भारतातील सर्वात लहान रामसर स्थळ आहे जे हिमाचल प्रदेशमध्ये आहे. महाराष्ट्रातील रामसर स्थळांची 3 जी काही नावे आहेत बघा महाराष्ट्रातील रामसर स्थळे, तर ती आपण इथे कव्हर करून घेऊया. एक आहे नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य, त्यानंतर लोणार सरोवर आणि ठाणे खाडी ही महत्त्वाची 3 रामसर स्थळे आहेत बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये. एवढी माहिती बघा रामसर स्थळांमध्ये विचारण्यात येते, ती सर्व आपण कव्हर केलेली आहे. ज्यामध्ये करार झाला असेल, त्यानंतर रामसर कोणत्या देशातील शहर आहे, त्यानंतर एकूण संख्या किती झाली आहे, तर सर्व जवळपास माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. यामध्ये कोणताही जरी प्रश्न विचारला तर त्यातलं तुम्हाला उत्तर हे 100% यायलाच हवं. प्रश्न चौथा आहे, राज्यातील सर्वाधिक लांबीचा रोड बोगदा हा कोणत्या ठिकाणी किंवा कोठे बांधण्यात आलेला आहे? तर नाशिकमधील इगतपुरी या ठिकाणी. कोठे? तर नाशिकमधील इगतपुरी या ठिकाणी राज्यातील सर्वाधिक लांबीचा रोड बोगदा हा नुकतंच बांधण्यात आला असून त्याचे लोकार्पण हे देखील करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. इथे दुसरा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, राज्यातील सर्वाधिक लांबीचा आणि देशातील सर्वाधिक रुंदीचा, काय? राज्यातील सर्वाधिक लांबीचा आणि देशातील सर्वाधिक रुंदीचा बोगदा जर विचारला तर हे आपल्या महाराष्ट्रातील इगतपुरी या ठिकाणी बघा याचे बांधकाम हे करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. लांबी किती आहे या बोगद्याची? तर 8 किलोमीटर. किती? 8 किलोमीटर एवढी लांबी आहे. कधी कधी लांबी देखील विचारली जाते बघा. 8 किलोमीटर लांबीचा हा बोगदा असून हा इगतपुरी या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. नुकतंच बघा समृद्धी महामार्गावर हा बोगदा आहे. प्रश्न विचारला जातो, समृद्धी महामार्गाला नाव कोणाचे देण्यात आलेले आहे? तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव बघा या समृद्धी महामार्गाला देण्यात आलेले आहे. एकूण लांबी आहे 701 किलोमीटर. समृद्धी महामार्गाची लांबी 701 किलोमीटर आहे एकूण.
त्यानंतर शेवटचा टप्पा, जो काही पहिला टप्पा 2022 साली लोकार्पण करण्यात आला होता, नागपूर ते शिर्डी. प्रश्न हा विचारला होता बघा, पहिल्या टप्प्याचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले होते? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. नागपूर ते शिर्डी असा पहिला टप्पा होता ज्याचे लोकार्पण 2022 साली करण्यात आले होते. आणि आता जो काही शेवटचा टप्पा राहिला होता बघा 76 किलोमीटर लांबीचा, तर या 76 किलोमीटर लांबीच्या टप्प्याचे उद्घाटन नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बघा पार पडले. आणि या शेवटच्या टप्प्यामुळे जे काही इगतपुरी ते आमने 76 किलोमीटर लांबीचं अंतर होतं बघा, ते आता लवकरच पार करण्यात येणार आहे. या शेवटच्या टप्प्यांमुळे बघा इगतपुरी ते कसारा जे काही अंतर आहे तर ते 8 मिनिटात आता पार करता येणार आहे. किती? 8 मिनिटात. कोणते अंतर? तर इगतपुरी ते कसारा अंतर 8 मिनिटात पार करता येणार आहे. भारतातील सर्वाधिक रुंदीचा, मगाशीच आपण पाहिलं, सर्वाधिक रुंदीचा जर बोगदा आपण पाहिला तर हा आपला इगतपुरीचाच असणार आहे. 17.5 एवढी रुंद आणि 9 मीटर उंच, 17.5 मीटर रुंद आणि 9 मीटर उंच असा हा बोगदा असणार आहे, ज्यामध्ये 100 किलोमीटर वेगाने प्रवास करता येणार आहे. किती? 100 किलोमीटर वेगाने. त्यानंतर प्रत्येक 300 मीटर अंतरावर एक क्रॉस पॅसेज असून असे 26 क्रॉस पॅसेज देण्यात आलेले आहेत. प्रश्न विचारला जाऊ शकतो, प्रत्येक किती मीटर अंतरावर एक क्रॉस पॅसेज देण्यात आलेला आहे? तर 300 मीटर अंतरावर एक क्रॉस पॅसेज देण्यात आलेला असून 26 क्रॉस पॅसेज हे पूर्ण बोगद्यांमध्ये देण्यात आलेले आहेत. प्रश्न पाचवा आहे, हा देखील महत्त्वाचा आहे. मित्रांनो बघा, आपण सांगितलं होतं सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत, तसेच हे प्रश्न सर्व IMP असणार आहेत. पाचवा प्रश्न आहे, राष्ट्रपतींच्या ADC बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी कोण ठरल्या? तर राष्ट्रपतींच्या ADC बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी ठरल्या आहेत पर्याय ड lieutenant commander Yashasvi Solanki. Lieutenant commander Yashasvi Solanki या राष्ट्रपतींच्या ADC बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी ठरलेल्या आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे. हरियाणा राज्यातील आहेत. कोणत्या? हरियाणा राज्यातील आहेत यशस्वी सोलंकी. राष्ट्रपतींच्या 5 ADC असतात. किती? 5. प्रश्न विचारला जाऊ शकतो, राष्ट्रपतींच्या ADCंची संख्या किती? तर 5 असतात बघा, ज्यामध्ये 3 भूदल, 1 वायुदल आणि 1 नौदल असे 5 ADC असतात. निवड कोण करते? तर राष्ट्रपती हे ADCंचे निवड करत असतात. मगाशीच आपण पाहिलं हरियाणा राज्यातील आहेत बघा यशस्वी सोलंकी, लक्षात ठेवायचं आहे. पर्यायामध्ये दिसत असेल पर्याय ब मोहना सिंग. तर मोहना सिंग कोण आहे? तर तेजस लढाऊ विमान उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला आहेत.
पहिल्या महिला पायलट आहेत. त्यानंतर शुभांगी सिंग कोण आहे? तर शुभांगी सिंग आहेत राफेल विमान उडवणाऱ्या पहिल्या महिला भारतीय आहेत बघा शुभांगी सिंग. आणि शिवांगी कोण आहेत? लेफ्टनंट शिवांगी, तर त्या आहेत भारतीय नौदलाची पहिली महिला पायलट आहे लेफ्टनंट शिवांगी. अवनी चतुर्वेदी कोण होत्या? कमेंट करून सांगायचं आहे. अवनी चतुर्वेदी हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सहावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा कितवा शिवराज्याभिषेक सोहळा हा नुकताच पार पडला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा नुकतंच 352वा शिवराज्याभिषेक सोहळा हा पार पडला. इथे प्रश्न देतो तुमच्यासाठी, त्याचं उत्तर 100% तुम्हाला यायलाच हवं. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा कोणत्या वर्षी पार पडला होता? कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. सातवा प्रश्न आहे, अमेरिकेमध्ये किती देशांतील नागरिकांना बंदी घालण्यात आलेली आहे? तर पर्याय क 12. अमेरिकेमध्ये 12 देशांतील नागरिकांना बंदी घालण्यात आलेले आहे. याचं नुकतंच आदेश हे डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेले आहेत. अमेरिकेमध्ये आता जे काही महत्त्वाचे 12 देश आहेत बघा, त्या 12 देशांतील नागरिकांना अमेरिकेमध्ये आता प्रवेश करता येणार नाही. असे आदेश हे डोनाल्ड ट्रम्प, जे अमेरिकेचे 47 राष्ट्राध्यक्ष बनले बघा डोनाल्ड ट्रम्प, त्यांनी दिलेले आहेत. आठवा प्रश्न आहे, भोटी आणि पुर्गी भाषांना कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे? तर भोटी आणि पुर्गी या भाषांना बघा पर्याय ब लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025मध्ये भारताची रँक कितवी आहे? तर पर्याय ब 10वी आहे. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025मध्ये भारताची रँक ही 10वी आहे. दहावा प्रश्न आहे, पंतप्रधान संग्रहालय व ग्रंथालयाचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अश्वनी लोहानी. अश्वनी लोहानी यांची पंतप्रधान संग्रहालय व संग्रहालयाचे सॉरी पंतप्रधान संग्रहालय व ग्रंथालयाचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. 11वा प्रश्न आहे, वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क विटोल्ड बांका. विटोल्ड बांका यांची वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. 12वा प्रश्न आहे, मानद रँक पदोन्नती योजना कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय अ अमित शहा. अमित शहा यांनी मानद रँक पदोन्नती योजना ही नुकतंच सुरू केली आहे.
अमित शाह कोण आहेत? भारताचे गृहमंत्री आहेत. 13वा प्रश्न आहे, उमेद पोर्टल कोणते मंत्रालय लॉन्च करणार आहे? तर उमेद पोर्टल हे अल्पसंख्याक मंत्रालय लॉन्च करणार आहे. 14वा प्रश्न आहे, 2025 फिबा वुमेन्स एशिया कपचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर पर्याय क चीन. चीन या देशामध्ये 2025चा फिबा वुमेन्स एशिया कप हा आयोजित केला जाणार आहे. 15वा प्रश्न आहे, राजीव गांधी वनसंवर्धन योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर पर्याय ड हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने राजीव गांधी वनसंवर्धन योजना ही नुकतंच सुरू केली असून याचे उद्घाटन हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखबीर सिंग संधू यांनी केलेले आहे. सॉरी, सुखबीर सिंग संधू नाही, सुखू नाव आहे, सुखू. नाव लक्षात नाही, कमेंट करून सांगायचं आहे. सुखविंदर सुखू की काहीतरी नाव आहे, नीट लक्षात येत नाही, कन्फ्युजन होऊ नये त्यासाठी मी इथं नाव सांगत नाही. तुम्हाला माहिती असेल तर नाव कमेंट करून सांगायचं आहे. 16वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी काय? आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड करण्यात आली? तर भारत. आपल्या भारताची आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी नुकतंच निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या वर्षासाठी? तर 2025 ते 2028 या कालावधीकरिता भारताची आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी निवड ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू होण्याचे प्रश्न जे जून 2025 या महिन्यातील असून ते आपण इथे कव्हर केले आहेत. मित्रांनो, सर्व माहिती ही महत्त्वाची असून ती आपल्याला नीट लक्षात ठेवायचे, तसेच वहीमध्ये नोट डाऊन देखील करायचे आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीनच. त्यापूर्वी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला लक्ष्य सरकारी नोकरी असं नाव आहे बघा, तर त्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.